अ, नमस्कार. आज कराड वार्ता म्हणजे माझ्यासोबत आहेत कराड नगरपालिकेसाठी ज्यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी अ, अर्ज दाखल केलेला आहे आणि ते नगरपालिकेची निवडणुकीच्या मैदानात आहेत. गेल्या पन्नास वर्षाचा तो धगधगता संघर्ष, सामाजिक कार्य, या साऱ्या गोष्टी घेऊन या साऱ्या गोष्टीचं एक विश्लेषण, एक माहिती आपल्यासमोर मी अ, यांच्याकडून घेऊन येतोय. अ, देवसाहेब नमस्कार, कराड वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
पहिला प्रश्न असा आहे की आपण कराड नगरपालिका निवडणुकीच्या मैदानात आहात, नगराध्यक्ष पदाची आपली उमेदवारी आहे, काय सांगाल?
असं आहे, स्वर्गीय पी डी पाटील साहेब हे अनेको वर्ष या कराड नगरीचे नगराध्यक्ष होते. त्यांच्या कारकिर्दीत हा मनुष्य स्वतः हा वकील असल्या कारणानं आणि प्रगल्भ बुद्धीचा असल्या कारणानं जो कोणी असेल येईल निवडून तो माझाच आहे, माझ्याच गावातला आहे, अशा पद्धतीनं त्यांनी शहर सांभाळण्याची प्रक्रिया केली. नंतरच्या कालावधीमध्ये अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे खाली जे गुलाबाचे जे इथे बाग असायची छोटेखानी नगरपालिकेच्या, मी पंधरा पंधरा वीस वीस मिनटं शाळा सुटल्यानंतर आवर्जून बघायला जात असे. म्हणजे विजन, दृष्टिकोन माणसाजवळ असला की मनुष्य गावाचं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकतो. तुम्ही मला सांगा, कराड हे त्यावेळच्या काळात म्हणजे ज्यावेळी आमचा लहानपणाचा कालावधी होता त्यावेळी धड शहरही नाही आणि धड खेडही नाही, अशा असलेल्या गावाला नगरपालिकेचा जो दर्जा मिळाला त्या दर्जाचं जे उत्तम नियोजन पिढीने केलं. मला सांगा, या गावामध्ये ड्रेनेजची व्यवस्था त्यांनी पहिल्यांदा आणली हो, आलं लक्षात. आणि समजून घेणारे व्यक्तिमत्व. मध्यंतरी मी तुम्हाला माहित आहे कावेळीची साथ घेत असताना तुम्ही त्याला साक्षीदार आहात. साहेबांनी आम्ही सांगितल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी नवीन पाणी उपसा करून त्या ठिकाणी वॉटर वर्क्स निर्माण करून कराडकरांना पाणी देण्याची व्यवस्था केली. विरोधक चांगलं जर सांगत असतील तर त्यांचं ऐकून घेणे आणि गावाची प्रगती साधणे हा एकमेव त्यांच्या पुढं जो विजन होतं. तसंच आणि मी त्यांना खूप म्हणजे कसं आहे की ज्या गोष्टी चुकत होत्या त्याच्यावर आम्ही आसडू ओढायचोच, आम्ही विरोधी. पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्यांचं गुणगान केलं पाहिजे, मग भले विरोधात जरी असला मनुष्य तरी. आता त्यांच्या घरातली जी सगळी मंडळी आहे ती जवळजवळ अरुण म्हणा आहे, आपले सुभाषराव आहेत, जयंत आहे, या सगळ्यांशी माझे संबंध संबंध चांगले आहेत. काँग्रेसमधल्या सगळ्या लोकांशी माझे संबंध चांगले आहेत. एका पक्षातला जरी मनुष्य असला तरी तो मला म्हणणार नाही की हे चुकीचं वागतायत म्हणून. आमचे रवी भाऊ आहेत म्हणा, भाऊसाहेब होते. भाऊसाहेब तर एखादं पत्रक असलं तर कोऱ्या कागदावर मला सही करून द्यायची. भाऊसाहेबांचा आम्ही प्रचार केला. त्र्याहत्तर हजार मतं त्यावेळी त्यांना मिळाली. चेष्टा आहे का हो? त्यावेळच्या काळात त्यांना स्पीकर मिळू नये अशी व्यवस्था सत्ताधारी पक्षाकडनं केली जात होती. एवढी कोंडी होती. आणि ह्या सगळ्या विरोधात असलेल्या गोष्टीतनं जे आम्ही समाजाला करणं योग्य आहे, ज्याच्यामुळे समाजाचं चांगलं होईल, असं करण्याचा नेमका आणि निश्चितपणाने आम्ही प्रयत्न केला असलम भाई. तुम्ही त्याला साक्षीदार आहात.
अ, नगराध्यक्ष पदासाठी अ, तुम्ही उतरायचा का निर्णय घेतले आहेत? पन्नास वर्षात कधी तुम्हाला सुचलं नाही, पण याच वेळेला तुम्ही का उतरलाय? नेमकी काय भूमिका आहे, तुमच्या मनात काय लपलंय?
विषय असा आहे, लिटमसचा पेपर तुमचं खरं काय आहे ते दाखवतो, खोटं काय आहे ते दाखवतो. आता बघा, मी भ्रामक मनुष्य नाही, माझी खरी प्रतिमा असलेला मनुष्य आहे. तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय. माझं स्वतःचं असं मत आहे की माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये मी कुठं भ्रष्टाचार केला असेल, माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये मी कुठं काही घाण केली असेल, अथवा कुठं मी भ्रष्टाचार करून पैसा खाल्ला असेल, तर माझ्या कराडकरांना त्या कृष्णामाईच्या आणि कोयनामाईच्या संगमाला, अतिशय पवित्र असलेल्या या संगमाला साक्षी ठेवून सांगतो की मी माझ्या खर्चानं माझी नार्को टेस्ट करायला तयार आहे. एक नवा पैसा असलं मी मी माझ्या घराच्या संसाराला लावला नाही. गरिबीत दिवस काढले, परंतु एक नवा पैसा समाजाचा मी माझ्या घराच्या संसाराला लावला नाही. आणि बापू करमरकरांचा माझ्यावर एवढा विश्वास होता, एवढा विश्वास होता, एवढा विश्वास होता की राजाभाऊ देशपांडे आमचे अतिशय म्हणजे ज्येष्ठ सहकारी. राजाभाऊंची काय सवय होती, काम करणे. आठ दुनी सोळा म्हणायचं, त्याच्याऐवजी सोळा दुनी आठ, पण कामाशी गाठ, हा त्यांचा मंत्र. तो वरच्या पार्टीला थोडासा रुचत नव्हता. मग ते ॲडव्हॉक कमिटी करायची. आता ॲडव्हॉक कमिटीचा विषय पार्टीला आवडत नव्हता. मग स्वतः बापूसाहेब करमरकर इथं आले, मला त्यांनी आवर्जून बोलवलं, माझी त्यांनी गाठ घेतली आणि प्रत्येक वॉर्डमध्ये पन्नास भारतीय जनता पार्टीचे सदस्य झाले पाहिजेत हा आग्रह धरून इथं पहिल्यांदा कराड शहरामध्ये भाजपचे सभासद नोंदणी करण्याचा मान मला मिळाला.
आणि तो श्रेष्ठीने मला दिला आणि मी त्या ठिकाणी इतकी सुंदर कमिटी बनवली, इतकं सुंदर प्रत्येक तुमच्या सभासदाला दोन रुपयाचं हे होतं. त्यावेळच्या काळात दोन रुपये देऊन कोण सभासद होतो, पण मी जे सगळे सभासद केले ते सगळे सभासद हे दोन रुपये त्यांच्याकडनं घेऊन मी सभासद केले. म्हणजे त्यांच्या मनामध्ये प्रामाणिकपणाची ज्योत राहिली पाहिजे की मी असा उगाच फुकट झालेलो नाही, दोन रुपये दिलेत आणि शंभर रुपयासाठी तो तुमचा सक्रिय सभासदाचा विषय असेल. अशा पद्धतीने हे मी काम केले आणि आई माई दोघी कृष्णा कोयना आणि तुम्ही यांना साक्ष ठेवून मी माझी नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे.
मग तुम्ही भाजपमधून मला नगराध्यक्षाची उमेदवारी पाहिजे अशी का मागणी केली आहे? कारण भाजप पक्षाचा मूळ पाया तुम्ही म्हणता, मग मागणी तुम्ही का केली नाही?
मागणी
नेमकं काय कारण आहे, काय गणित आहे त्याचे?
आत्ताही तुम्ही पाहिले की मी प्रामाणिकपणानं सभासद नोंदणी कशी केली ते मी तुम्हाला सांगितलं. आजही हे रेकॉर्ड पार्टीच्या ऑफिसमध्ये एक उत्कृष्ट महाराष्ट्रातलं रेकॉर्ड म्हणून तिथं मोजलं जातं. मग इतकी अनेको कामं केली, अनेको आंदोलनं केली आणि आता माझा हा शेवटचं पर्व आहे. माझं वय आता एकाहत्तरावं चालू झालं मला आणि म्हणून म्हटलं मी की बाबा मला पार्टी आनंदात ठेवील आणि इतके दिवस ओपनला या ठिकाणी चान्सच मिळाला नाही, आलं लक्षात, संधी मिळाली नाही आणि आयती आता संधी लागून आली आहे. आता मी पोरकटपणानं नगरसेवक म्हणून अर्ज भरू का हो? आणि माझ्याजवळ इतकी मोठी विजन आहे की महाराष्ट्र सरकार तोंडात अचंबित होऊन बोट घालेल, पण चांगल्या माणसांचं एकत्रीकरण करून त्यांच्याकडनं नवनवीन योजना समाजहितासाठी घडवून आणण्याची प्रक्रिया देवेंद्रनी करावी अशी माझी प्रामाणिकपणाने इच्छा आहे. ही माणसं कुजवू नका, त्यांचं कुजवण करून त्यांची दारू होईपर्यंतची वाट बघू नका, असं माझं देवेंद्रनला हात जोडून विनंती आहे की माणसं बुद्धिमान आहेत, निष्ठावान आहेत, काम कर्तृत्व केलेले आहेत. आमच्या जो कुठे साखर कारखाना होता काय, आमच्या जो खंडसरी होती काय, आमच्या जो बँक होती काय, आमच्या जो पतसंस्था होती काय, अहो आमच्या वाणीनं आणि आमच्या कृतीनं, प्रामाणिक कृतीनं आम्ही माणसं जोडली. ती माणसं आज अशी आहेत, काय तुम्हाला सांगू, माझ्या ज्या मुलाखती ज्या प्रसिद्ध झाल्या त्या लोकांनी ज्या काही कमेंट्स पास केल्यात त्यांचा मी अत्यंत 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 हृदयापासून मी मला समाधान आहे.
तुमचे जुने जे सहकारी होते भाजपमधली, सध्याची त्यांची काय स्थिती आहे? ती राजकारणामध्ये कुठे डोकावताना किंवा कुठे फेरफटका मारताना, कुठे मुलाखत देताना फारसे दिसत नाहीत. काय त्यांची सध्याची अवस्था आहे?
त्यांचं नैराश्य हे पराकोटीचं झालेलं आहे. असं आहे, घरातलाच मनुष्य जर पोरगा माझा नालायक आहे म्हणून सांगायला लागला तर बाहेरची माणसं काय म्हणणार, हे द्वाड आहे कार्ट, त्याच्या नादाला लागू नका. जसं समाज म्हणतो, समाजाचा विषय वेगळा असतो. पोरगं हुशार असलं तर समाज काय म्हणतो, अहो ते हुशारच होतं, ते येणार होतं पहिले. आणि गंड असलं, नापास झालं तर ते काय बेकारच होतं, ते होणारच होतं तसं. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस युद्धाचाच प्रसंग आहे त्यांच्यात, माझ्यात, सगळ्यांच्यात. बाहेर जग, जगाबरोबर बी संघर्ष करायचा आहे. आणि अंतर्मन, अंतर्मनात दोन मन असतात. चोरी करू का? नको. कर की त्याला का होतंय? नको. अन्न कोणाचं खावं? अन्न खाऊन मतं द्यावी का? हाच असा मुद्दा आहे. आणि मग अन्न खाल्लं की त्या अन्नात मध्ये ते पैसे भागवणारा जो असतो त्याचे जे काही गुणदोष असतात ते त्या अन्नात उतरलेले असतात. आलं ध्यानामध्ये? मग ते उतरलेलं अन्न आपण सेवन करून आपलं इमान विकायचं का?
मग आता जे जुने मंडळी आहेत ते राजकारणात अ, अ, फारसे येताना दिसत नाहीत. काय त्यांच्या नेमकं मनात आहे, काय त्यांच्यावर अन्याय वगैरे झालाय, काय काय स्थिती आहे एकंदरीत?
अन्याय म्हणजे असा, आजपर्यंत ह्या पक्षाला उभारी देण्याचं काम चार कार्यकर्ते असो नाही तर दोन कार्यकर्ते असो, कोण होतो राजाभाऊ देशपांडे आणि शरद देव यांच्याशिवाय सांगा बरं मला तुम्ही, कोण होतं? पण बाकीच्या सगळ्या अहो रेठऱ्याला आणि ह्याला आणि त्याला आम्ही किती, राजाभाऊंची ती क्रुसेडर होती, ते नॅट विमानासारखा त्याचा आवाज यायचा, पाच रुपये लिटर तेल होतं, त्यांच्याजवळ पैसे नसायचे आमचे करोडेकराकडं. अतिशय गरिबीतनं वागलेला मनुष्य. अहो राजाभाऊंनी काय काय वेळेला तुमचे ते उकडलेले काय म्हणतात त्याला, श्रावण घेवडा, ते खाऊन दिवस काढले. आलं लक्षामध्ये?
तर त्यांची जी पिढी आहे राजाभाऊ देशपांडेंची, ती राजकारणात येताना कुठे त्यांचा शिरकाव दिसत नाही आहे, बिलकुल अ, थंडावले ते.
त्यांच्याबद्दल मी राजाभाऊंच्या बद्दल बोलू शकतो, पण त्यांच्याबद्दल बोलणं मला,
बरं, एक दुसरा प्रश्न असा घेतो, मतदारांशी वगैरे तुमची काय चर्चा चालली आहे, काय मतदार काय म्हणतात तुम्हाला?
मी या कराडकरा कराडकर मतदारांचा जे जे मी रस्त्यानं निघालो असलमभाई, तर मला हाक मारून सांगतायत, देवसाहेब आमचं मत तुम्हाला. काय हो या देवानं गारूड केलंय तुमच्यावर? मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. त्यांच्या ऋणातनं मी निवडून येऊ अगर नाही येऊ, त्यांच्या ऋणातनं मी उतराई होऊ शकत नाही.
एक अ, दुसरा एक महत्वाचा आहे, राजकारणाची आजची स्थिती, उद्याची काय स्थिती होऊ शकते आणि हे जे राजकारणाचं कराडचं जे चित्र चालू आहे, जे निवड उद्या काय कशा प्रकारात दिसणार आहे, काय आहे नेमकं?
एक अत्यंत महत्वाचा हा विषय आहे. परवा एकाच बोलणं माझं संभाषण झालं, तो म्हटला पैसे वाटून जर देश सुरक्षित राहत असेल तर देवसाहेब पैसे वाटून निवडून येण्यात गैर काय आहे?
काय प्रश्न विचारला, काय त्याला उत्तर मिळालं, मी क्षणभर सुन्न झालो. मला त्याला उत्तर देण्याची सुद्धा म्हणजे माझी बुद्धी अशी चाळवून गेली. इतकी विद्वान माणसं आहेत. म्हणजे आमचे ते जुदेव म्हणले नव्हते का, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, पैसा भगवान तो नहीं है लेकिन भगवान से कम भी तो नहीं. आलं लक्षामध्ये? असल्यामुळे तुम्ही आज माझ्या म्हणजे पत्रकारितेच्या किंवा तुमच्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या संदर्भात तुम्ही मला अतिशय चांगल्या ठिकाणी आणलं आणि आपल्या वार्तालापही चांगला होतोय. तुम्हाला कल्पना नसेल तर सांगतो, तो जो परिसर दिसतोय ना पुलाच्या अलीकडचा मिलिटरी कॅन्टीन आहे तिथं, मिलिटरीचं तिथं थोडंसं काहीतरी आहे. मी स्वतः राजाभाऊ देशपांडे, अनिल जिरगे, सदाभाऊ माने आणि आणि एक कार्यकर्ता होता, असे सहाच आम्ही कार्यकर्ते. पण शंकरराव कोल्हे त्यावेळी परिवहन मंत्री होते आणि त्यांनी एस टीचं भरमसाठ तिकीट वाढवलं. भाजपनं त्याच्या विरुद्ध आंदोलन उभं केलं. कुठलं आंदोलन, कसलं आंदोलन, लोक चर्चा करतायत, आम्ही एस टीत बसलोय. आणि माझी दूरदृष्टी काय केलं म्हणजे काय होईल आणि देशाचं टाचणीचं नुकसान होता कामा नये ही संकल्पना. <laughs> आमच्या तिथं एक मुस्लिम समाजातलं पोरगं होतं, ते तिथं टायरचं पंक्चर काढायचं. मी तू हवा पण भरतोयस, काढतोयस पण हे काढतोयस हे याला काय म्हणतात? त्याला म्हणला डायव्हॉल्वर म्हणतात. मग चार पाच डायव्हॉल्वर मी खरेदी केली, खिशात ठेवली आणि राजाभाऊला सांगितलं की राजाभाऊ तुम्ही खाली उतरायचं आणि एस टी वाल्याला ड्रायव्हरला फक्त एक दोन ते चार मिनिटं गुंतवून ठेवायचं. राजाभाऊ म्हणले का तुझ्या डोक्यात आहे तरी काय, तुम्ही don't worry माय हो ना. पण एवढ्या म्हाताऱ्याने माझ्यावर विश्वास ठेवला. म्हणजे राजाभाऊंचं आमचं कॉर्डिनेशन चांगलंच होतं.
हो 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 हो
आणि मग गंमत अशी झाली, आपला जो सुरलीचा घाट आहे त्या ठिकाणी एस टीतनं बसून आम्ही गेलो.
हा.
गेल्यानंतर एस टीतनं बसून गेल्यानंतर घटना अशी घडली की ते देऊळ आहे तिथं बेल वाजवली आम्ही कंडक्टरला न विचारता, त्यांना थांबवली गाडी. राजाभाऊ भिडले तुमच्या ह्याला कोणाला ड्रायव्हरला, आणि ड्रायव्हरवरनं आम्ही पुढच्या चाकातली हवा सोडली.
<laughs>
पुढची चाकातली हवा सोडल्यानंतर विषय आम्ही नुकसान केले का, टाचणीचं नुकसान केलंय का?
नाही. नाही.
पण आंदोलन सक्सेस केलं की नाही?
केलं केलं केलं.
मग ती गाडी थांबवली, तिकडनं गाडी येत होती तुमची खानापूर मुंबई.
हा. हा.
त्या खानापूर मुंबईला गाडीला सुद्धा राजाभाऊने हात केला. काय दोन्ही चाकातल्या पुढच्या चाका हवा काढून टाकले, एकमेकाच्या समोर गाड्या उभ्या राहिल्या.
वाहतूक सगळी ठप्प झाली आणि भारतीय जनता पार्टीचा विजय असो. मग ह्या तुमच्या खोडशेच्या धरणावरनं जाऊन हायवेला एस टी अडवल्या, तिकडनं तसंच जाऊन पाटण तिकटण्यात आम्ही एस ट्यांचं म्हणजे पुढची हवा काढणे हा विषय केला आणि संपूर्ण महाराष्ट्रात या आंदोलनाची अत्यंत व्यापक अशी चर्चा झाली. पण गंमत अशी की राजाभाऊंनी तीच त्या सगळ्या गोष्टी यांना अटक होऊ नये म्हणून सगळ्या ज्या घडलेल्या घटनेचं मीच त्याला जबाबदार आहे असं म्हणून ते आपल्या अंगावर घेतलं. त्यामुळे पार्टीला असं वाटलं की हे सगळं आंदोलन राजाभाऊनी केले, पण त्यांच्या डोक्यात असं आलं नाही की बाबा एकटा माणूस हा आंदोलन कसा करू शकतो. त्यावेळी पोलीस ज्यावेळी माझ्या मागं लागले, असलम भाई, पोलीस आमच्या कार्यकर्त्यांच्या मागं लागले. कार्यकर्त्यांच्या मागं लागल्यानंतर मी मोरक्या, मी पळत सुटलो की बाबा ही पुन्हा अनेक कोर्टन कचेऱ्या अमुक तमुक आपली कार्यकर्ते अडकता कामा नाहीत, काही थोडके का असणार. आणि त्या मिलिटरीच्या तिथं जो उभा असा कडा आहे, एवढा मोठा आहे तो कडा, त्या कड्यावरनं आम्ही खाली उड्या टाकल्या. आणि त्या कड्यावरनं खाली उड्या टाकल्यानंतर घटना अशी घडली, माझ्या या गुडघ्यामध्ये हे बा मोठा काटा शिरला.
हा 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 हा
तो असा शिरला की बोलायचं काम नाही, इकडे निघाला. मग ते वरचं जे होतं ते खुडून काढलं आणि इकडचं काय काढता आलं नाही. मग मी लंगडत चालत होतो जवळजवळ आठवडाभर. त्याच्यावर अनेक उपाय केले, औषधं केली, पण ते काय काटा निघाला नाही, लसायचा. मग रणजित मोहंती म्हणून आमचे बाळासाहेब पोतकरांच्याकडे यायचे, अरे शरदराव तुमचं का लंगडते तुम्ही, ते ते सरळ मराठी येत नव्हतं त्यांना बोलायला. असं असं झालं, छाल म्हटले बस गाडीत, गाडीत बसवलं, हॉस्पिटलमध्ये नेलं, ऑपरेशन करून काटा काढलाय तो. ऑपरेशन झालेलं बघितलं ना तुम्ही?
बरं, एक अ, खूप महत्त्वाचा अ, प्रश्न विचारतो.
हा,
कराडच्या राजकारणाची सध्याची काय स्थिती आहे? बोचता आहे की टोचता आहे, काय सांगाल?
असं आहे, तुमच्या लोकशाही आघाडीच्या लोकांनी, थोडक्यात म्हणजे बाळासाहेब पाटील, सुभाषराव यांनी याच्यात अजिबातच भाग घेतला नाही. ही गोष्ट लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे, घातक आहे. इतके दिवस तुम्ही तुमच्या वडिलांच्या माध्यमातून जनतेची सेवा केली आणि आता तुम्ही अचानकच पटलावरनं गायब होताय, हे काय बरोबर नाही, आलं लक्षात. आणि याच्यावरनं आता काय सगळा भात कसा शिजलाय हे शेतावरनं त्याची परीक्षा होती, शेतावरनं भाताची परीक्षा, याच्यापेक्षा मी वेगळं काय सांगू.
आत्ताची जी तरुण पिढी आहे, मी म्हातारा गृहस्थ आहे, म्हणजे तुमच्या आजोबासारखा आहे. माझी तरुण पिढीला एवढीच विनंती असेल की या म्हाताऱ्याची लाज राखण्याची कुवत ही युवकांच्या मध्ये आहे. त्यांनी जर ठरवलं की खरोखरच आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, तर ती मोठी क्रांती तुम्ही लोक घडवू शकता, ती घडवावी. मी काय क्रांती घडवतो हे तुम्ही पाहत राहाल, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. मला अनेक संघटनांनी पाठिंबा देण्याचा विषय पूर्ण केलेला आहे, तो एक दोन दिवसात होईल.
हा, नमस्ते. स्वर्गीय यशवंतराव अ, चव्हाण साहेबांचं समाज समाधीस्थळ जिथे आहे, जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते आणि अ, जिथे कृष्णा आणि कोयनेचा संगम होता, त्या पवित्र ठिकाणी एक झुंजार अम, ज्यांनी पन्नास वर्षाचा संघर्ष केला आहे, राजकारणात असेल, सामाजिक कारणात असेल, त्याची मला मुलाखत घेता आली. ती मी त्यांना कराड वार्ताच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी खूप खूप शुभेच्छा.